आणि आताच एक महत्त्वाची बातमी हातात येत आहे, ते म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येचा तपास योग्य दिशेनं सुरू असून या तपासासाठी केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घेणार असल्याची माहिती गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिली आहे. आर आर पाटील सांगलीत प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. दाभोलकरांच्या हत्येचा खरा आरोपीच पकडला जाईल, त्यामुळे लवकरच दाभोलकरांच्या हल्लेखोरांना पकडण्यात पोलिसांना यश येईल. सर्व बाजूनी पोलिसांचा तपास सुरू असून याच्या तपासासाठी आता केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घेतली जाणार आहे. आणि बऱ्याच वेळा घटना घडल्यानंतर पुरावे वेळेत मिळत नाहीत, त्यामुळे आरोपींना पकडण्यात काहीसा विलंब होतो. मात्र दाभोलकरांच्या प्रकरणात पुणे पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू असल्याचं आर आर पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि आर आर पाटील नेमकं काय म्हणाले ते आपण बघूया.
आत्तापर्यंत सगळ्या अँगलनी पोलिसांनी आपला तपास सुरू ठेवला आहे. पुणे पोलीस जो तपास करतायत त्याच्यावर सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष आहे, आमचंही लक्ष आहे. ते किती कष्ट करतायत, काय काय तपास करतायत हे रोजच्या रोज सांगतायत. त्यामुळं त्यांना आपण तपास करू दिला पाहिजे. घाई गडबडीने तुम्ही अमक्या दिवसात तपास करा असं तपासाच्या बाबतीत कधी होत नाही. आणि तसं जर सरकारने केलं तर मग कुठले तरी चुकीचे आरोपी पकडणं वगैरे असे प्रकार होण्याची शक्यता असते. त्यामुळं रिझनेबल टाईम त्यांना आपण सगळ्यांनी मिळून दिलं पाहिजे. ही पथकं काम करत राहतील. वेळप्रसंगी सेंट्रल एजन्सीचं या बाबतीमध्ये आम्ही सहकार्य घेऊ.
त्यामुळे दाभोलकरांचे जे हत्यारे लवकरच पकडले जातील अशी आशा आपण व्यक्त करूया. वळूया पुढच्या बातमीकडे. वाय एस आर काँग्रेसचे नेते जगनमोहन